छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्यातील नगरपालिका निवडणूक रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये आपण कादरीनगर वार्ड क्रमांक 3मध्ये आलेलो आहोत आणि सर्व प्रेक्षक वर्गांचं आणि मतदारांचं या ठिकाणी आणि जे उमेदवार उभे आहेत त्यांचं सहर्ष स्वागत आमच्या NK news Marathi live चॅनलमध्ये. आपण काही मतदारांचं मत जाणून घेणार आहोत. काही जे उमेदवार उभे आहेत तर त्यांच्याबद्दल त्यांची काय आस्था आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर त्याबद्दल भाऊ, तुमचं पहिलं नाव सांगा.
शेख अक्रम शेख गनी.
शेख अक्रम शेख गनी.
हो.
हे कादरीनगरमध्ये 3 नंबर वार्ड आहे.
हां.
त्याच्यामध्ये विरान इरफान शेख एक उमेदवार आहे.
हां. हां.
अजून दुसरे उमेदवार आहे, त्यांचे चुलते एक उभे राहिलेले आहे.
हां.
तर मग त्याच्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
मिरान शेख जे आहे ते मुलगा चांगला आहे, नौजवान तरुण एकदम. त्यांना कामची पुरी माहिती आहे. आपल्या वाडात काय परिस्थिती आहे, काय तकलीफ आहे. नाले आहे आमचे स्वच्छ होत नाही, पाणी आहे आमचं जारला प्यावं लागतो, स्वच्छ पाणी नाही प्यायला आम्हाला डास. त्यामुळं आम्ही आमदार साहेबाच्या मागं आहे.
नाही, आता त्याच कामासाठी प्राध्यापक आमदार रमेश पाटील बोरणारे यांचे बंधू नगराध्यक्ष पदासाठी वैजापूर शहरात उभे आहे.
हो.
तर ते तुमचं काम करणारच आहे.
हां.
तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अहो, काम करणारे माणसं आहे ते.
तुम्ही त्यांना निवडून देणार का?
मग निवडून दिलं तर आमचं काम होईल ना. तुम्ही कोणत्या घरात जा, प्रत्येक घरात जा, स्वच्छ पाणी पण नाही आहे आम्हाला प्यायला, जारचं पाणी प्यायला लागतो.
सांडपाण्याच्या नाल्या वगैरे ते बी व्यवस्थित?
नाली अशी आहे, तुम्ही पाहून घ्या कोणते वाढत जा आमचे काही नगरमध्ये एकही नाले तुम्हाला स्वच्छ भेटणार नाही. मच्छर एवढे मोठा झाले, रक्त पिऊ पिऊ.
पाठीमागे जे नगराध्यक्ष होते त्यांनी चांगल्या प्रकारे काम न केल्यामुळं तुम्ही आता जे विकास पुरुष आमदार रमेश बोरणारे यांना म्हणतात, त्यांचे बंधू नगराध्यक्ष उभे आहे.
हां. होय.
तुम्ही त्यांना वोटिंग देऊन निवडून आणणार हो?
100% ते निवडून येणार आहे. तर भगवानची कृपा एवढी भारी झाली की त्यांचा आमदार भाऊ आहे व सरकारमध्ये ते आहे, त्यामुळं आमच्या कामाला अडचण येणार नाही भविष्यात. आणि ते काम करायला सज्ज नाही आमदार साहेब. मंगल कार्यालय नाही साहेब, 1.5-2 कोटी रुपये देऊन आमचं स्वर्गसारखं मंगल कार्यालय केलं त्यांनी. शिंदे साहेबाची निधी आम्हाला, कोणाची निधी आहे? तर आमची दर्गा आहे नवगाजी बाबाची, नवगाजी बाबाची दर्गा आहे. एवढी छान सुंदर कमान करून दिली त्यांनी. तर त्याच्यापुढं नवगाजी बाबाचं मंदिर आहे, आमचं दर्गा आहे म्हणते ते आमच्या भाषेत, ते आमचं दर्गा आहे, त्याला 2.5-3 कोटी रुपये निधी आणून दिला त्यांनी. मुसलमानांना काय पाहिजे? मुसलमान कामाची पावती मागतो. हे 100-200वाले की कोण भेटणार नाही तुम्हाला. मुसलमानांना पाहिजे काम कोण करतो, त्याच्या पाठीमागं मुस्लिम समाज खंबीरपणे उभा आहे.
त्यांचे काम चांगले आहे, जातीवाद नाही आहे सर्व.
आपल्या या 3 नंबर वार्डमध्ये आपला मीरान इरफान शेख ते उभा आहे नगरसेवक पदासाठी आणि अजून असंख्य उमेदवार या ठिकाणी उभे आहे.
हां.
तर तुम्हाला मिरान इरफान शेखबद्दल काय वाटतं?
हे आपल्याला हे आपले काय ना सांगितलं तुम्ही?
मिरान इरफान शेख.
मिरान ते लई चांगले माणसं आहे ते.
त्यांनी होते तुम्हाला?
पहिल्यापासून होते, पण आता त्यांना एक चानस मोठा भेटला. पार्टीसमुळं हा स्वतः भेटला. हा स्वतः भेटायला लय कुठाने करून माणूस चांगल्या माणसाला ते स्वतः भेटत तिकीट. अरे आयरे गेलं म्हणजे छोट्या माणसाला भेटत नाही.
मग आता ते चुलते पुतणे समोरासमोर आहे. मग याच्याबद्दल काय सांगाल?
तिथल्या कोणत्या असं काही संबंध येत नाही त्याच्यात. ते राजकारण आहे. राजकारण म्हणजे कोणी बी उभं राहतो. ज्याचं जास्ती बल असला ते निघून जात.
मग तुम्हाला तुमची पसंती कोणाला आहे जास्त?
आमच्या पसंती आपलं ते खानदानी आपलं इकडेच वोटिंग आहे. आता आम्हाला दोघं सारखंच आहे. पण आम्हाला कसं आहे, जास्ती देऊ लागते हे <laughs> त्याच्यामुळे कसं आहे, त्यांना आपण पुरा.
आणि ते नगराध्यक्ष पदासाठी संजय बोरणारे उभे आहे.
आता ते आपल्याला जे त्यांचे खालचे माणसं बरोबर तेच पाहावं लागेल ना.
चालेल, ठीक.
आलं का लक्षात?
इस 3 नंबर वार्ड में ना मीरान इरफान शेख के नगर सेवक के पद के लिए खड़े हैं। तो तुम्हारा क्या अनुमान है, उसको चुन के देने का नहीं?
देंगे ना.
हाँ?
देंगे ना.
उसका कामकाज कैसा है इस वार्ड में?
ओके होएगा उनका काम.
ऐसे है क्या? तो तुम्हारा मतदान उसको जाएगा? और वो नगर अध्यक्ष पद के लिए वो संजय बोरनारे खड़े हैं, उसको देंगे वोट तुम?
हाँ ना.
हाँ?
हाँ ना.
उसने क्या क्या काम किया है वो आमदार ने तुम्हारे मोहल्ले में?
जमीन ये रोड बनायो करे करा है.